तरुणांनो, आपण खूप मोठे व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. I want your education. मग पुढे बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, I want your good unity. मी तुमच्या चांगल्या संघाला शरण येतो. संघम शरणम गच्छामी, बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. ज्ञानी लोकांच्या संघाला मी शरण येतो. आणि म्हणून खूप शिका, नांदुर्डीचं गाव मोठं करा, M P S C U P S सीच्या परी यू पी एस सी परीक्षा द्या, मुलींना इंजिनियर करा, प्रांत करा, कलेक्टर करा, त्यांना परीक्षा देऊ द्या, त्यांना अभ्यास करू द्या. माझ्या बहिणींनो, शिकायला लाजू नका ग, येडवानी वागू नका ग, अडाणी राहून बाई ग, वाटोळ करू नका ग. शिकली नाही ती नागून भागू, शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, हिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कोणाला सांगू. लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, घे ग घे पाटीन दप्तर हातात घे, गोपाला गोपाला देवकी नंदन
गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
पण पशु आणि पक्षी, चिमण्या, पोपट, कावळे हे आपली परमेश्वराचे रूप आहेत, बरोबर आहे ना? काय म्हटले? प वृक्षवल्ली आम्हा भाऊ सोयरी पक्षी हे सुस्वरे आळविती. पशु पक्षी सुद्धा परमेश्वराचं रूप आहे, त्यांना पाणी पिण्यासाठी गोदावरीशिवाय पर्याय नाही माझ्या बहिणींनो. म्हणून कधीही गेला तर नदीत तेलकट करू नका अंधश्रद्धेने. लुगडी, चिंध्या, चंदक, चोळ्या, लुगडी नदीत टाकू नका, ते सडून जातात, जंतू होतात, चिकनगुनिया, डेंग्यूसारखे आजार म्हणून फैलावतात. म्हणून लुगडा आणि चोळी तुम्हाला जर चंद्रभागेला, गोदावरीला, इंद्रायणीला द्यायचे असेल तर गोदावरीच्या काठी एखादी गरीब बिना मुलाची, जिला कोणीच नाही, अशा एखाद्या माय भगिनीला एक नवं लुगडं द्या माझ्या बहिणींनो, गोदावरीला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. नाशिक त्र्यंबक गंगाबाईचं माहेर, नाशिक त्र्यंबक गंगाबाईचं माहेर, जरीचं पाताळ केला रामानं आहेर. एखाद्या गरीब बाईला एक लुगडं द्या आणि खरोखर विठाबाई होऊन जा. बस एवढे या निमित्तानं सांगतो, आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. मी असा कीर्तनकार आहे, भंगड भंगड कळतं ना, माझ्या कीर्तनाला भाव कमी, वाव जास्त. भाव कमी कारण खूपच टोकाचं हो. काय रे पोरांनो, बरोबर आहे? वेगळं पूर्ण वेळ ऐकलं ना, याच्यात धर्म नाही आणि देव नाही. याच्यामध्ये फक्त काय आहे? Good deed, good word and good work. चांगल्या प्रकारचं कर्तव्य कराल तर नांदुर्डी सोडून कुठे जायची गरज भासणार नाही. इथेच परमेश्वर तुमच्या घरी येईल धनधान्याच्या रूपाने, लक्ष्मीच्या रूपानं. आणि जर तुम्ही कर्तव्य चांगली बजावले नाही आणि पोरं बेवडी फावडी निघाली तर शंभर पंढऱ्या केल्या आणि शंभर वेळा त्र्यंबकला गेली तरी घराची सुधारणा होणार नाही. म्हणून आपल्या मुलांना चांगले संस्कार देणारी आई या देशात शिक्षणाशिवाय मिळणार नाही. आणि म्हणून आपल्या मुला मुलींना शाळेत घाला आणि त्यांना शिक्षण द्या.